नमस्कार मित्रांनो, आज आपण खिद्रापूर येथे असलेले जगप्रसिद्ध ऐतिहासिक असे कोपेश्वर महादेव मंदिर याविषयी माहिती बघणार आहोत.
kopeshwar mandir हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यामधील khidrapur या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन शिलाहार दगडी मंदिर आहे. देवळाबाहेर 48 खांबावर तोललेला एक मंडप आहे. याला स्वर्गमंडप म्हणतात. स्वर्गमंडपात आपण प्रवेश करतो तेव्हा तो गोलाकार उघडून आकाशाला भिडलेला असतो. याला हाताने कोरलेल्या 48 खांबांचा आधार आहे. आकाशाकडे पाहून मंत्रमुग्ध होऊन स्वर्गाकडे पाहण्याची अनुभूती येते. हे स्वर्गमंडप नावाचे औचित्य सिद्ध करते. स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादीच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्गमंडपातील सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्ती दिसतात. मध्यभागी आपण गर्भगृहात स्थित शिव कोपेश्वर शिवलिंग पाहू शकतो आणि उजव्या हाताच्या भिंतीकडे आपण विष्णूची सुंदर कोरीव मूर्ती पाहू शकतो. त्यामुळे एका नजरेत आपण त्रिदेव ब्रह्मा, महेश, विष्णू पाहू शकतो. मंदिराच्या दक्षिणेकडील दरवाजा पूर्वेला बसवलेल्या दगडी पीठावर देवनागरी लिपीत संस्कृतमध्ये कोरलेला शिलालेख आहे. मंदिराचा जीर्णोद्धार 1136मध्ये यादव वंशातील राजा सिंहदेव याने केल्याचा उल्लेख आहे. या ठिकाणी असलेले मकर मुख हे शिल्पकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. सध्या या मकराचे मुख शिल्लक नसले तरी त्यांची इतर रचना पाहता येथील शिल्पकलेची जाणीव होते. या मकराच्या नखे सुद्धा हुबेहूब कोरण्यात आली आहेत. मस्तक नसलेला हा मकर आता जिवंत होऊन धावेल इतके जिवंत भासतात. मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा कोपेश्वर मंदिराचा तलविन्यास आहे. गर्भगृहाच्या कपोतालीवर मुख्य शिखराची प्रतिकृती असलेल्या छोट्या शिखराची ओळ आहे. अंतराळ आणि मंडप यांचे मूळ छप्पर अस्तित्वात नाही. मंडपापासून काहीसा विलग असलेला खुला मंडपाला स्वर्गमंडप म्हणून ओळखले जाते. त्याला कधीच छत नव्हते. kopeshwar mandir हे पूर्वाभिमुख असून सर्वात पुढच्या बाजूस मुख्यमंडपाऐवजी त्रिरथ तलविन्यासाचा पूर्ण मंडप आहे. मंडपाच्या मध्यभागी वर्तुळाकार रंगशिळा असून तिच्या भोवती अपूर्ण घुमटाकार छताला पेलणारे 12 स्तंभ आहेत. या स्तंभाच्या आतील भागावर कार्तिकेय आणि अष्टदिक्पाल वाहनासह दाखवलेले आहेत. या 12 स्तंभाच्या मागे तुलनेने कमी रुंदीचे 9 स्तंभ आहेत. स्वर्गमंडपाच्या आत सभामंडप आहे. या सभामंडपाच्या उत्तर आणि दक्षिण दिशांना प्रवेशद्वार आहेत.
प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लगतच एक एक स्तंभ व त्या खालील कोनाड्यात व्याल आहे. सभामंडपाच्या मधल्या 12 स्तंभाऐवजी 20 चौकोनाकृती स्तंभ आहेत. या स्तंभाच्या रांगापलीकडे सभामंडपाच्या भिंती आहेत. या सभामंडपाच्या दोन्ही बाजूंना प्रकाशासाठी गवाक्ष आहेत. मंडपातून अंतराळात जाताना प्रवेश मार्गापाशी दोन्ही बाजूंना द्वारपालाच्या मूर्ती आहेत. गर्भगृहाचे द्वार पंचशाख प्रकारचे आहेत. गर्भगृहात 2 शिवलिंगे आहेत. सभामंडपात जाताना दरवाजाच्या दोन्ही बाजूस नक्षीदार जाळ्या बसवलेल्या आहेत. त्या जाळ्यावरच्या दगडात कोरलेले हत्ती खूप सुंदर आहेत. दरवाजाच्या पायथ्याशी दोन्ही बाजूला 5-5 द्वारपाल आहेत. मुख्य सभामंडपही खूप सुंदर आहेत. पुढे गर्भगृहात जाताना प्रवेशद्वाराच्या पायाशी रांगोळीसारखी सुरेख नक्षी कोरलेली दिसते. गर्भगृह जसे जरासे अंधारे आहेत, परंतु डोळे सरवल्यानंतर आतमध्ये सुंदर मूर्ती आहेत असे लक्षात येते. या सर्व मूर्तीमध्ये त्यांचा आकार, प्रमाणबद्धता विशेष उठून दिसतात. केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणाऱ्या आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे 5-6 फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूंनी हत्ती कोरलेले आहेत. उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही बाजूस मात्र एक नंदीवजा आकृती दिसते. त्यावर रथामध्ये एक जोडपे बसलेले आहे असे लक्षात येते. सभामंडपाच्या दक्षिण दरवाजासमोर देवगिरीचा यादव राजा सिंघण यांचा एक शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात आज शिलालेख अजून शिल्लक आहेत. कोपेश्वर मंदिराच्या बाह्य बाजूचा जंघा भाग, देवकोष्ठे आणि अधिष्ठानाच्या थरावर वेगवेगळी आकृती शिल्पे आहेत. या मंदिरातील सुरसुंदरी शिल्पे विशेष प्रसिद्ध आहे. गजरथावर मोठ्या आकाराचे हत्ती असून.